तळेगाव दाभाडे परिसरामध्ये मतदान उत्साहात सुरू. तळेगाव दाभाडे आज लोकसभा मतदान अनेक ठिकाणी पार पडत आहे. तळेगाव दाभाडे परिसरात देखील मतदारांनी सकाळी 7 वाजल्यापासूनच मतदान केंद्रावर जाऊन आपला मतदानाचा मौल्यवान असा हक्क बजावल्याचे चित्र अनेक भागात दिसत होते. थोर समाजसेवक नथुभाऊ भेगडे पाटील शाळा, वीर जिजामाता कन्या शाळा, स्टेशन परिसरातील गुलाबी शाळा, संत ज्ञानेश्वर प्राथमिक शाळा, सरस्वती शाळा या ठिकाणी देखील अनेक नागरिकांनी कुटुंबियासोबत आपल्या मतदानाचा हक्क बजावला. काही ज्येष्ठ नागरिक सकाळी 7:30च्या फिरण्याच्या वेळेस लवकर जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावताना दिसत होते. त्यावेळेस तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन मार्फत देखील चोख बंदोबस्त ठेवला होता. ट्रॅफिक तसे मतदारांना गैरसोय होणार नाही याची दक्षता तळेगाव दाभाडे पोलीस यंत्रणा घेताना दिसत होती. मतदारांना त्वरित त्यांची नावे शोधण्यासाठी देखील ठिकठिकाणी बूथ उभारण्यात आले होते. काहींना आपली नावे नक्की कुठे आहे हे समजत नसल्याने काही मतदारांचा मात्र गोंधळ होताना दिसत होता. धन्यवाद.